नमस्कार सर्वांना. एका आजोबाने एका नातवाला करोडपती बनवलंय. कसं बनवलंय करोडपती? तर फक्त एक झाड लावलंय, एक झाड शेतात लावलंय आणि त्या शेतात लावलेल्या झाडामुळे त्याचा नातू आता करोडपती झाला. पण तू करोडपती झाला. नेमकं झाड कशाचं आहे? महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यातलं आहे? बघा, महाराष्ट्रातला यवतमाळ जिल्हा. या यवतमाळ जिल्ह्यातला शेतकऱ्याने एका रात्रीमध्ये करोडपती झाला. एका रात्रीत झाला नाही तर त्याच्या आजोबाची ती वर्षानुवर्षाची मेहनत आहे. यवतमाळचा शेतकरी एका रात्रीत करोडपती झालाय. आजोबाच्या फक्त एका झाडामुळे लागली लॉटरी. नेमकं काय प्रकरण आहे? त्यासोबत ते झाड तुमच्या शेतात आहे का, त्याची रचना कशी, त्याला फुलं कशी येतात, फळं कशी येतात, त्याचं खोड कसे असताना आणि आतमध्ये कशी, सगळी माहिती देणार. नकळत जर तुमच्या शेतात सुद्धा तसं झाड असेल तर तुम्हाला सुद्धा माहिती असलं पाहिजे की ते रक्तचंदनाचं झाड आहे. एका झाडाची त्याची किंमत जे काय मूल्यमापन होईल त्याची चार पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये असणार आहे. परंतु सध्या कोर्टाने त्यांना एक कोटी रुपये दिलेले आहेत. सविस्तर माहिती पाहूया. पटक्यावाले आजोबा आहे, पाठीमागे जर फोटो पाहिला असेल तुम्ही, हे पटक्यावाले आजोबा, या आजोबाने त्याच्या शेतामध्ये एक झाड लावलं होतं. नंतर कळलं त्यांना, नातवाला माहितीच नव्हतं दोन हजार चौदा पर्यंत की हे रक्तचंदनाचं झाड आहे. ज्यावेळेस त्यांची जमीन रेल्वेमध्ये गेली त्यानंतर हे प्रकरण सुरू झालं आणि आताच कोर्टाने त्यांना एक कोटी रुपयाचा मोबदला दिलेला आहे. बघूया, यवतमाळचा एक शेतकरी एका रात्रीत करोडपती झाला. विश्वास तुम्हाला बसत नसेल तर पण एक खरं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याच प्रकारे वेगवेगळ्या माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. वाडवडिलांनी लावलेलं झाड हे कायमच पुढच्या पिढी पिढीसाठी एक उपयोगी असतं, उपयोगी पडलं असं म्हणतात. तर यवतमाळ एका शेतकऱ्याने कुटुंबाला याची प्रचिती झालेली आहे. आजोबाच्या एका झाडामुळे शिंदे कुटुंबाची आता लॉटरी लागली आहे. थोडी थिडकी नाही तर एक कोटीची लॉटरी त्यांना लागली. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल तर जाणून घेऊया हे नेमकं प्रकरण काय. यवतमाळचा एक शेतकरी एका रात्री करोडपती झालाय. विश्वास बसत नाही ना तर खरं आहे. या शेतकऱ्याच्या आजोबामुळे या शेतकऱ्याच्या कुटुंब आता कोट्यधीश झालाय. शेतातील एका झाडामुळे या कुटुंबाला एक कोटी रुपये कोर्टाने दिले. त्याचं झालं काय असं यवतमाळचा पुसद तालुक्यातील खर्शी गावात जे शेतकरी आहे ज्यांचं नाव आहे केशव शिंदे, यांची एकूण सात एकर जमीन आहे, वडिलोपार्जित जमीन आहे. या शेतात त्यांच्या वडिलांनी एक रक्तचंदनाचं झाड लावलं होतं. वडिलांनी शेताच्या मधोमध लावलेले हे झाड नेमकं कशाचं याची पुसटचीही कल्पना त्या ठिकाणी दोन हजार चौदा पर्यंत केशव शिंदे यांना नव्हती. मग वर्धा यवतमाळ पुसद नांदेड ही रेल्वे लाईन शिंदेच्या शेतातून जात.
रेल्वेने त्याची जमीन संपादित केली आणि संपादित जमिनीचा मोबदला मिळाला, मात्र रक्तचंदनाचं जे झाड आहे त्याचा मोबदला यांना मिळाला नव्हता. त्यामुळे केशव शिंदे यांचा मुलगा पंजाबराव शिंदे यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि अखेर एक वर्षाने त्यांचा न्यायालयीन लढा आहे त्याला यश मिळालं आणि कोर्टाने त्यांना ते पैसे जमा केले. अजून मूल्यांकन झाडाचं झालं नाही. ज्यावेळेस झाडाचं मूल्यांकन, त्यांचं म्हणणं आहे की झाडाची जी किंमत आहे चार पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये, म्हणजे साधारणतः एक पाच कोटीच्या दरम्यान, परंतु आता कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांना एक कोटी रुपये मिळाले. तर रक्तचंदनामुळे शिंदे कुटुंब मालामाल झालेलं आहे. शिंदे कुटुंबाकडून रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यात आलं. यावेळी मूल्यांकनाप्रमाणे झाडाची एकूण किंमत त्या ठिकाणी चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये असल्याचं समोर आलं. मात्र रेल्वे विभागाने एवढी रक्कम देण्यास नकार दिला. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंजाब शिंदे यांनी कोर्टात धाव घेतली. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने झाडाचं मूल्यांकन करण्याच्या सूचना दिल्या. मूल्यांकन होईपर्यंत कोर्टाने कोर्टात एक कोटी जमा करण्याचे आदेश दिले आणि एक कोटीमधील पन्नास लाख काढायची परवानगी शिंदे कुटुंबाला देण्यात आली आहे. रेल्वेनं मुदतीमध्ये मूल्यांकन न करण्यास किंवा न केल्यास उर्वरित पन्नास लाख रुपये शिंदे कुटुंबाला मिळणार आहे. रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन नंतर झाडाची किंमत आणखी वाढण्याची शक्यता आहे. शेतातील एक झाड आपल्याला कोट्यावधीस बनवू शकतो याची कल्पना ही शिंदे कुटुंबाला नव्हती आणि केशव शिंदेच्या वडिलांनी लावलेलं त्यांचं झाड मुलगा, नातू आणि पणतूंनी जोपासलं, यामुळे आज त्यांना हे फळ मिळू शकलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने वनसंपत्तीमुळे शिंदे कुटुंब श्रीमंत झालंय. आता तुम्ही पाठीमागे काही इमेज बघता, घोडाचं चित्र, तुम्ही पुष्पा सिनेमा पाहिला असेल तो याच रक्तचंदनाच्या झाडावर आहे. याच्यावर संपूर्ण पुष्पा सिनेमा. मग त्या झाडाची रचना कशी आहे तुम्ही पाठीमागे पाहता, त्या प्रकारे त्याचे पानं आहे, पाठीमागे त्याप्रमाणे त्याचं खोड आहे, त्याला अशा प्रकारे फुलं फळं येतात. आणि अशा प्रकारेच जर तुमच्या शेतामध्ये झाड असेल, त्या झाड जर तुम्ही तोडलं तर पूर्णपणे त्या ठिकाणी लाल रंगाचं ते झाड असतं, आतमध्ये पूर्णपणे लाल असतं. अशा प्रकारे जर तुमच्या शेतात नकळत झाड असेल तर एकदा चेक करा. दिसायला ते साधारण जसे आपल्या शेतामध्ये इतर झाडं असतात त्या झाडाप्रमाणेच असतात. त्याचे पानं वेगळे, जसे तुम्हाला फोटो पाठीमागे दाखवले त्या प्रकारे असतात. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सर्व शेतकरी बंधूंना नक्की शेअर करा. नकळत एखाद्या पुन्हा शेतकऱ्याच्या झाडात शेतामध्ये जर हे झाड असेल तर नक्की तो शेतकऱ्याला सुद्धा त्याचा मोबदला मिळेल.